तुम्हाला माहिती आहे का, अवघ्या दीड लिटर दुधामध्ये हलवाई पद्धतीचे मलई पेढे आपण घरी सुद्धा बनवू शकतो. त्यासाठी लागणारे साहित्य, येथे मी फुल फॅटचं दूध घेतलंय गोकुळचं दीड लिटर, अर्ध्या लिंबाचा रस घेतलाय, अर्धा कप साखर, केशर, फूड कलर, पिस्ता, गुलाबाची पानं. आता मी ह्या एक लिटर दुधाला उकळी मारून घेणार आहे. गॅस फुलच ठेवायचा आहे. हे दूध आपल्याला एकसारखं हलवत राहायचंय. असं एकसारखं हलवत हलवत ह्या दुधाला उकळी काढायचे, कारण जर हलवलं नाही तर खाली ते दूध लागू शकतं, म्हणजे करपू शकतं. असं एकसारखं ढवळत ढवळत या एक लिटर दुधाला आपल्याला उकळी काढायची. हे बघा, दुधाला उकळी आले. आता ह्याच्यामध्ये मी अर्ध्या लिंबाचा रस टाकलाय, कारण हे आपल्याला दूध फाडून घ्यायचंय. असं एकसारखं हलवायचंय, गॅस चालूच ठेवायचंय. हे बघा, दूध फाटलेलं आहे. अजून थोडा वेळ हलवून आता हे आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायचंय, गाळून घ्यायचंय. मी अशी ते खाली चाळण घेतलेली आहे, त्याच्यावरती एक कपडा अंथरलेला आहे. ह्याच्यावरती आता आपल्याला हे पनीर गाळून घ्यायचंय. आता ह्याच्यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचंय. आता हे मिश्रण आपल्याला तीन चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचंय. हे असं तीन चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचंय. आणि ह्याच्यातलं पाणी पूर्ण निथळून काढायचंय. घट्ट पिळून घ्यायचंय, त्याच्यात पाणी अजिबात नाही राहिलं पाहिजे, म्हणजे लिंबाचा पूर्ण स्वाद निघून जाईल. आता मी दुसऱ्याकडे इथे राहिलेलं अर्धा लिटर दूध उकळून घेणार आहे. गॅस फुल ठेवायचंय. ह्याच्यामध्ये पाणी अजिबात नाही वापरायचं. आता ह्या दुधाला उकळी येते तोपर्यंत मी तयार झालेलं हे पनीर आहे त्याचं ते स्मॅश करून घेणार आहे, एकसारखं मळून घेणार आहे.
ह्याचं एकसारखं लोण्यासारखं ते एकजीव करून घ्यायचं ह्याला. हे असं मळून घ्यायचंय. ह्याला पूर्ण सॉफ्टपणा येईपर्यंत मळून घ्यायचंय. हे बघा, असं मळून घ्यायचंय त्याला. ह्याचा एक जीव झालेला आहे. इकडे दुधाला पण उकळी यायला लागले. हे थोडंसं हलवायचंय. याला असं एकसारखं ढवळत ढवळत पाच मिनिटं उकळून द्यायचंय. पाच दहा मिनिटं थोडंसं आटवून घ्यायचंय. हे असं एकसारखं हलवत राहायचंय. हे बघा, आपलं दूध आता आटलंय. ह्याच्यामध्ये आता ते तयार केलेलं पनीरचं बॅटर ते घालायचंय. गॅस मिडियम ठेवायचंय. आता ह्या सगळ्या गाठी फोडून घ्यायचेत, म्हणजे दूध आणि पनीर दोन्ही एकजीव झालं पाहिजे. तोपर्यंत मिडियमच गॅस ठेवायचा आहे. हे असं हलवत हलवत सगळ्या गाठी मोडून घ्यायच्यात. आता गॅस फुल करायचंय आणि हे मिश्रण आपल्याला आटवून घ्यायचंय. हे असं एकसारखं ढवळत राहायचंय. ढवळलं नाही तर खाली मिश्रण ते करपू शकते. ह्या स्टेपला मी टाकणार आहे आता अर्धा कप साखर. तुम्हाला हवं असेल तर क-, थोडंसं कमी गोड हवं असेल किंवा जास्त गोड हवं असेल तर त्याच्यानुसार साखर कमी जास्त करू शकता. गॅस फुल ठेवायचा आहे आणि एकसारखं हलवायचं आहे.
ह्या स्टेपला मी आता याच्यामध्ये थोडंसं केशर टाकणार आहे. माझ्याकडे केशर अवेलेबल होतं म्हणून मी टाकलंय, तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. पण केशरमुळे ह्या मिश्रणाला कलर खूप छान येतो, असा पिवळसर कलर येतो. हे बघा किती छान कलर आलाय मी केशरमुळे. हे असं घट्ट येईपर्यंत हलवत राहायचंय. Gas medium slow medium slow करत करत हे मिश्रण आटवून घ्यायचंय आपल्याला. हे पूर्ण घट्ट येईपर्यंत हलव हलवून हलवून आटवायचंय. एकसारखं असं हलवत राहायचंय. हे बघा घट्ट यायला लागले. मी आता थोडासा गॅस फुल केलाय. हे असं घट्ट आलं पाहिजे. थोडंसं प्रेस करत करत म्हणजे ते एकजीव होतं. प्रेस करत करत ह एकसारखं हलवायचंय. हे असं घट्ट आलंय मिश्रण. हे आता मी थंड करायला ठेवणार आहे. हे मिश्रण आता थंड झालेलं आहे. ह्याच्यामध्ये मी आता वेलची पावडर टाकणार आहे. ह्याला आता एकसारखं मळून घ्यायचंय, जेणेकरून आपले पेढे एकसारखे बांध आपल्याला वळता येईल. हे असं मळून घ्यायचंय ते मिश्रण सगळं. हे बघा आता आपण मला हे पेढे बनवून घेणार आहे. किती सॉफ्टनेस पण आहे त्याला. आपलं मलाई पेढे तयार झालेले आहेत. आता राहिलेल्या मिश्रणाचे मी सगळे पेढे बनवून घेणार आहे. आता ह्याला मी डेकोरेट करून घेणार आहे. पहिल्यांदा फुल फूड कलर लावणार आहे.
आणि याच्यावरती केशर लावणार आहे. तुम्ही नाही केलं तरी चालेल, पण मला आवडतं डेकोरेट करायला म्हणून मी केलेलं आहे. आता पिस्ता लावणार आहे. हे बघा किती छान हलवाई पद्धतीचे मलई पेढे आपण घरच्या घरी सुद्धा बनवू शकतो. माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.